मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा देण्याची मागणी सकल मराठा समाजाने केली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. सोशल मीडियावर जरांगे पाटील यांना धमकी दिली जात आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी देखील धमकीवजा वक्तव्य केल्याचा आरोप सकल मराठा समाजाच्या वतीने केला जात आहे. मराठा समाज देखील पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना फिरू देणार नाही, असा इशारा सकल मराठा समाजातर्फे देण्यात आला आहे.
आज आम्ही कलेक्टर साहेबांना सकल मराठा समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे. 2 दिवसापूर्वी मनोज जरांगे भाऊ यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून धमकी किंवा जीवे मारण्याची धमकी असे मेसेज येत आहेत. तर हे मेसेज त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि निवेदन देत आहोत. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार जास्त घडलेला आहे. परवाच्या लोकसभेची जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पंकजाताई आणि धनुभाऊ मुंडे या दोघांना बी त्यांनी मनोजदादांना किंवा तुम्हाला फिरायचं आहे म्हणून सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये, पण त्यांना पण संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना पण फिरायचं आहे. तरी आम्ही त्या निमित्तानं की निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय. सकल मराठा समाज नांदेड प्रदेश मागे आम्ही पाहिलं, मागच्या 2 दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला दिसून येतात. तसंच संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटकांनी धमक्या दिल्या, तर त्यासाठी आम्ही शासनाकडे ही मागणी करतोय की मनोजदादा जरांगे यांना शासनाने Z+ सुरक्षा पुरवावी व ज्यांनी कोणी ह्या धमक्या देण्याचा प्रकार केलाय त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी.
बहारदार थंडगार कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष, birthday, anniversary, friends party section, party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा, प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant, Purna road, Nanded Maralak road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.